अरे ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते,
वडिलाचा
ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
होय. ए बाई, काय वडलाच्या देवा पाव मारुते काय करत आले?
ओ बोला
काय आहे माहिती आहे,
हा,
पाटील.
ही आमची वाड वडिलापासूनची मारुती आहे,
वाड वडला पासून बरं, तुझी काय इच्छा आहे?
पासून जुनी मारुती आहे आमची घराण्याची.
घराण्याची.
हा, पण आज आम्ही दोघं पण सेवा करतोय त्या मारुतीची, पण मारुती माझ्या बरोबर काय नाचत नाही.
हा, कशी काय?
काय माका ह्यात तर कळत नाही. आणि ही गुरवीने इली की मारुती नाचूक लागली, तर काय प्रकार माका पण कळत नाही. मी भरपूर ठिकाणी चौकशी केला आहे, हो काय प्रकार हा?
वडिलोपार्जित आहे ना तुझी मारुती?
मग मग माझ्या बरोबर पण नाचूक होई ना.
हो, तुझ्या बरोबर पूजा कोण मा गुरुवीनच करता का तू पण करतोस?
अरे हा वर्षाच्या बारा महिने पाटील गुरव आहे ना ह्यो, वर्षाच्या बारा महिन्याने महिन्याचे तीस दिवस मांसाहारी खातो, समजलं ना?
अरे मांसाहारी खाल्ला तरी सुद्धा काय मांसाहारी खाऊन पूजा करत नाही, तो अगोदर पूजा करतो नंतर खातो.
नाश्त्याला सकाळी मच्छी खातो.
अरे मग पुजतो काय?
हा,
अरे उठल्या उठल्या आंघोळ झाल्यावर मारुती देव पुजतात.
असं कसं, रात्री मच्छी खातो, सकाळी आंघोळ करतो, सकाळी उठून चाय भाकरी मच्छी खातो, ब्रशिंग करतो, मग मारुती नाचायला हवी आहे.
मारुती शाकाहारी असेल.
होय का? हे शाकाहारी आहेस तो? बेकार मारुती आहे, खतरनाक आहे रे, पाय मोडून ठेवता मारुती. हा,
तर आम्ही असं ठरवलं आहे, ह्या मांडावरती आणून तिथला कोणाचा कोणाला कौल चांगला देईल, गुरुवाला देईल का गुरुविणीला देईल, हे सिद्ध करायचं. हा नेहमी भांडत राहतो माझ्याबरोबर.
नेहमी म्हणतोय
हो.
अरे मग करणार काय आता?
मग सिद्ध होऊन जाऊ दे आता.
ही एवढी काय याला मस्का लावते गुरुवीर, आणि तो बरोबर मारुती त्याच्याच बरोबर का नाचते?
अरे ती मनोभावे पूजा करते म्हणून ती मारुती तिच्याबरोबर नाचते. तू मनोभावे पूजाच करत नाही. मनी नाही भाव आणि देवा मला पाव, कसं होणार?
असं होतं काय?
मग देव पावतो काय? मनात भाव पाहिजे तरच देव पावणार.
नाही, बरोबर नाही, पण हे काहीतरी हाय मॅटर आहे हे.
मॅटर कसं काय असणार? देव आणि माणूस.
अरे माणसाची श्रद्धा चांगली पाहिजे.
हा मग
मग आमची काय श्रद्धा नाही?
हे माझी श्रद्धा रे.
अरे तुझी श्रद्धा नको, हे देवावरची श्रद्धा पाहिजे असलेली आपल्या मनावर.
हा.
मग
मग हा मग सुरू करा, बघूया कोणाबरोबर.
चल पाटील. हा
आता पाटला म्हणतो पाटील.
पहिला मान पाटलाचा ना याचा गुरुवाचा.
हा मग आता गुरु, हा मग गुरुवात पहिला मान.
हा चला चालू करा.
हा चला.
पहिला मारुतीला नमस्कार करून घेतो.
हा नमस्कार.
मारुती पाव पावली पाहिजे.
आडवं तिडवं कसं काय होय तसं करून घे. थांब थांब
भीमरूपी महारुद्रा. मारुती लय खतरनाक आहे. आता काय झाला मारुती?
उठून जा,
मारुती पावगे बाय, इज्जत चार चौकात घालू नको माझी. I I I ग आई ग आई ग, कंबररा मोडल्यान रे, गदा घातल्या. मारुती लयच रागावली आहे.
झाडून सेवा कर जरा.
जरा साफसफाई कर जरा, जरा पाणी बिणी लाव जरा मारुती का, आंघोळ बिंघोळ घाल व्यवस्थित जरा प्रेमान प्रेमान, असा मोठ्यान मारून नाही.
अरे बाबा, बरेच वर्षाची धूळ बसलेली आहे, ती साफ करतोय.
अरे पण प्रेमाने जरा साफ कर ना, कपडा घे ना, कपड्याने जरा व्यवस्थित प्रेमाने साफ कर. हा मग तर पावेल ना.
एवढा आता करतोय सेवा. जर इज्जत काढलीस माझी तो उचलून मूर्ती पाण्यात टाकीन.
पाटील ऐकलात? मग कशी ती मारुती तू त्याच्याबरोबर हे करेल.
हे असं
ए गुरुवे, तू काय पण त्याका चढवून सांगू नको. हा, तुझ्यामुळे मारुती बिघडत चालली आणि माझ्या माझ्याबरोबर नाचत नाही ती.
आज चढवून सांगूची काय.
तू काय पण सांगू नको.
अरे पण एवढी माणसं होय दमलेली अशी कोण कोण सांगतील, मी थोडं सांगणार आहे.
हा, माझ्या बरोबर व्यवस्थित नाच आणि माझी इज्जत राख, एवढी तुझी सेवा केली आहे.
अरे ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढला.
अरे काय करतो म्हणा,
अरे काय गुरुवा,
काय नाचतच नाही मारुती बाबा. काय एवढं रागावले आहे माझ्या, काय मागा कळत नाही.
तू आता तू आता बाजूला गुरुवीने जरा एक चान्स घेऊ दे.
बघ बाबा गुरुवीन, तू कर आता बघू.
तांबेवर पाणी दे आंघोळ कर.
तांबेवर पाणी बिणी वर.
भलतीच सेवा करता.
मग मनोभावे पूजा केली पाहिजे ना.
आमच्या तुम्ही एकदा पूजा करीत फक्त अगरबत्ती लावता.
बाय मारुती, इज्जत ठेव घे बाई, आशीर्वाद चांगला दे.
आशीर्वाद दिले.
अरे ओडलाच्या
देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते.
ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते.
होय गुरु,
होय.
बघितलं, मारुती तिच्यावर गुरुविनीवर खुश आहे. तिने मनोभावे पूजा केली म्हणून तिच्यावर खुश झाली. आणि तू
पण मारुती ब्रह्मचारी होतो ना रे,
मारुती ब्रह्मचारी आहे तो होतो बरोबर हा, पण ते मन मनोभावे पूजा केली पाहिजे तरच तर नाचणार ना तिच्या बरोबर.
मग हिच्या बरोबर कसं काय नाचता? आता बाबा मी पण करणार, मी पण या व्यवस्थित पूजा करणार.
बघ एकदा ट्रायल करून बघ.
तू केलंस ना, आता मी पण बरोबर पूजा करणार.
हा करा करा करा.
पाया पडून घेऊया पहिला मारुती. भलतीच रागावली आहे मारुती रे बाबा.
हा
काय करायचं काय आता? गदा बघूया, हलकी करूया. काय नाचव का पुन्हा बघू वाटला
हा बघ बघ नाचवून बघ,
एकदा पाया पड आणि मग नाचा.
बघतो. पाया नाही रे बाबा, मान्यच करत नाही ती.
मग आता नाचता का बघ.
नाचवून बघ हलता काय जाग्यावरून.
अरे ओढला
ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
देवा
पाटील गुरव हरलो.
हा तुझं वाजलेलं टमा आहे.
काय करायचं काय?
आता मी एकदा पुन्हा नाचून दाखव.
आपण एकदम दोघांनी नाचवली तर
ते लासला आता नाही.
लास्ट नाही. बघ बाबा,
आता ती तिका एकदा नाचवते ना परत.
बघ बघ बघ.
अरे ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते, देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते.
मस्त.
हरलास गुरव.
हा, मी हरलो.
आता घरी सकाळी संध्याकाळी भांडण करायचं नाही मारुती.
कोणाची?
मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते, ओढलाच्या देवा पाव मारुते मारुते. हो.